काय
कोण हाय कमेंट टाका. शेंग चांगली नाही का ग झाली? छोकले, शेंग चांगली नाही?
काय ते?
मग का खाल्लं नाही ग?
मला नाही काय आवडत त्या दोघांनी काय माहित नाही.
हाय. अयो सॉरी, माझ्या ध्यानातच नव्हतं <laughs> मी लाईव्हला आहे. तुम्ही सगळेजण आले. काय करावं, खर्च वाढलं. ए उचलते
काय?
ते पुस्तक. काय करावं, खर्च वाढलं. आता मोबाईल ठेवते की खाली. मला मी पण बोलते.
वाघ झालाय कमी.
भांडणं करू नका झोपायच्या वक्ताला तर गुन्हानच झोपा.
उठे.
व्हिडिओ क्लिअर नाही.
झोप नाही ना, झोप किती कर.
लाईव्ह आहे, डायरेक्ट लाईव्ह. बोला आता दिसत असेल तुम्हाला क्लिअर.
उठ तो मग पैसे झोपतो मम्मी झोपलेली नाही झोपते.
हाय
मग तू बी तुझ्यापाशी
सोने बरे आहे का? हो, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादान सगळं चांगलं आहे बघा आता. काय टेन्शन घेऊ नका कुणी. हाय. शॉर्ट व्हिडिओ कडक केली भाकर. कुणा कुणाच्या घरी गप.
हा.
तुम्ही खरंच झोपा आता. मी लावणार होते आता, हॉस्पिटल चालू करणार होते, म्हणलं आता बसल्यात गुणानं, पण तुम्ही त्या गुणाचं नाहीच. First like, thank you so much. हा पूजा पांडगळे, हाय हाय, तुम्हाला पण बोलते, सगळ्यांना बोलते. हाय सानिया ताई.
सारखी उठ की मला झोपू दे की सानिया.
कारभारीने भारीच बायको केली काय बहुतेक. चला आज जेवायला कुणी कुणी काय काय बनवलंय तेवढं सांगा, मी पण काय बनवलंय ते तुम्हाला सांगते. आज माझ्या आवडीची भाजी आहे, भूक नव्हती तरी पण खाणार आहे.
शेंगाची भाजी, शेंगा.
हा ह्या बघा, हे असलं आमचं सेक्रेट लगेच फोडून टाकायचं. आमच्या घरात का नाही ते
शेकरेट राहत नाही.
सगळे हरिश्चंद्राची अवलाद आहे आमच्या घरात, खोटं बोलणार नाही.
हम्म.
हं काय नाही तसलं.
खोटं बोलना पाप आहे.
तुमचे व्हिडिओ खूप मस्त असतात, रोज बघते आम्ही, <laughs> जेवण मस्त करतात, thank you so much.
होय मम्मी.
हाय शीतलताई.
मम्मी, गणपती बसलेत म्हणून खोटं नाही बोलायचं.
होय, गणपती बसल्यात म्हणून खोटं नाही बोलायचं.
हम्म.
तुझी तर अख्खी जिंदगी खरी बोलण्यातच गेली बघ.
अजून जायची का मला माझी जिंदगी?
का मी जन्मल्यापासून आयुष्यात खोटं बोलले नाही.
आता शीच मी तास घेतोय.
हाय राधाताई, हाय. मोदक खायला या. होय होय, <laughs> जेवायला बोलवा पप्पाची परी. या जेवण करायला. कुणी कुणी काय काय बनवलंय सांगा अगोदर मला, मग मी माझी भाजी सांगते तुम्हाला. पुरे हॉस्टेललाच आहे त्या, पण पुरे पळून येते त्या घरी.
पण
हा, रिक्षात येतो की.
रिक्षा येतात पळून येतात, ते एकच झालं.
हा, मग काय.
पळून येता म्हणजे चालत पायाने.
सकाळी हॉस्टेलला म्हणून जातात आणि संध्याकाळी घरी उधळत येते त्या.
ओके, तर काय म्हणली, मी आता जाणार आहे शुक्रवारी की येणारच नाही.
I love you पिल्लू, I love you to पप्पाची परी.
पापा की परी असते, पापा की.
कुपाची बरी तिच्या घरी इथं नाही.
वांग्याची भाजी बनवली होती. होय का पप्पाची परी?
जाते
शुभांगी ताईनं काय बनवलंय? वरण भात भाकरी. अरे वा वा, वरण भात मला लय आवडतं बरं का. दोन घरी तर वांग्याची भाजी आहे बाबा ना.
भाजी मी तुझं घरी.
आपल्या शीतलताईनं पण वांग्याची भाजीच बनवली.
बरोबर का? बरोबर.
दोन घरी वांग्याची भाजी, एका घरी वरण भात आहेत.
चांदीचे ताट
आणि वरण भात आणि भाकरी भाजी काय बनवली नाही का भाकरी संग खायला दुसरे?
मी लग्नच करत नाही, बोंबलत बसा.
सोन्याच्या पहिल्या काय पहिल्या मुलाचं काय झालं होतं?
इकडे
त्याला हृदयाचा आजार होता, हृदयाला बीळ होतं त्याला.
कुत्रे तोंड कर तिकडे. चांदीच्या ताटात बटाट्याची भाजी, तुझी बहीण माझी.
सत्तावीस जण आहेत. मला अगोदर सत्तावीस जणांच्या भाज्या बघायच्यात, मग मी माझी भाजी सांगणार आहे.
हम्म. हम्म. मी लिहून घेते किती भाज्यांचं नाव.
राधाताई पैसे आले का? नाही ना. भाजी विचारली होती ना? हा, भाजी विचारली होती. कोणी बनवली भेंडी? प्रतीक्षाताई ना. भेंडी छकुलीच्या आवडीची.
हम्म.
काय काय ताई जेवण झालं का? चाललंय चाललंय.
कुठं चालली?
या मग उरुळी कांचनला. होय होय.
उरळी कांचनला माझी मैत्रीण राहते का रे?
पण मला वांग्याची भाजी भरलेली बिरलेली काय आवडत नाही बरं का, आता सांगून ठेवते. या मला वांग्याची फोडी करायच्या, लसणाची फोडणी द्यायची, तेल चटणी मीठ टाकायचं, झाली भाजी. असली भाजी मला आवडते.
मम्मी, माझी मैत्रीण उरळी कांचनला राहते
मग काय नाचू?
ना. सांगितलंय तुला ग.
हिरव्या मिरच्या शेंगदाण्याची चटणी. होय का? बर बर. म्हणजे भाकरी संग खायला का? बाप्पासाठी आज पुरणपोळी आहे. होय का? अरे वा. माझ्या पण मुलाला आवडते भेंडी. <laughs> माझ्या पण. तुम्ही सांगा ताई काय खाताय? मी सांगते अगोदर मला तुमच्या भाज्या बघू द्या, म्हणजे मला सांगायला येतं या. पुण्याला कधी येणार आहे माघारी? नाही येणार पुण्याला माघारी. जा पिल्या जाऊन बस, तुला नाही वाचा येत, तो अजून बारका आहे.
माहिती आहे की.
काय
मला येतच नाही इंग्रजी वाचाय.
आपण त्यांच्या परमिशन शिवाय नाही ना लोकांचं काय सांगू शकत. शेवग्याच्या शेंगाची भाजी आहे तुमची. <laughs> हो माय गॉड स्मिता ताई, चुकून दिसले, चुकून तुम्हाला चुकून दिसले माझी भाजी. <laughs> तो शेवग्याच्या शेंगा, कारण त्या सण्यामुळे माझी भाजी तुम्हाला दिसली.
होय का सारिका ताई? बर बर. आपलं गाव गावच बरं. नाही नाही, पुणे चांगलं आहे, शिफ्ट पण चांगलं झालो होतो आम्ही.
माझी शाळा.
पण सन्या परत सोनी आणि कसं असतं शाळेमध्ये का नाही कारण सांगून जमत नाही. सोनीच्या मागं पळापळ माझी, कारण तिला तर किती दिवस ठेवून घेणार होते ना मी. ते असं थोडीच होतं की कायमचे ती माझ्याजवळ आले. तिचं बघूस तर ह्याच्या मॅडमनं सांगितलं अजिबात येऊ नका म्हणलं. त्यांना तसं सांगितल्यावर कसं जायचं? हिला म्हणलं जा तुझ्या नवऱ्याच्या घरी, मला मी इथंच राहते म्हणलं. ताई भाऊजी कुठे गेल्यात? पुण्याला. ताई बरं आहे का? होय होय बरं आहे आता. कामाला होय गेले होते आज, पहिला दिवस आहे. तू भाजीचे नाव सांगायच्या आधीच समजलं. हा ते असं झालं ना मनाने मगाशे, त्यामुळे तुम्हाला कळलं.
तिकडे झाला नाही.
आम्ही शेवग्याची शेंगा खातो. जरा पातळ आहे म्हणून ही जरा संपली नाही, आणि मुद्दामच मी पातळ केली होती. थोडीशी ही केली असते ना मला राहिली पण नसते. मला शेवग्याच्या शेंगांचा रसा लय आवडतो. मी तर शेवग्याच्या शेंगाचं का नाही ते टरकला चावून खाते.
खाऊन.
आता नेक्स्ट का? हा शीतल, तुमचे कसे आहे ते लेकरं? चावून चावून चोथा बाहेर काढत असते मी शेंगाचा सुद्धा. आता मी गावाकडं हा. ओळखलं का नाही की ओळखलं मी लाईव्हला? आता एक दहा मिनिटं झालं लाईव्हला आलेले मी. हा ना सारिका ताई, मला पण लय आवडते अहो.
वीस रुपयाला वीस रुपयाला तीन येते त्या शेवग्याच्या शेंगा. आता लावलंय म्हणा मी झाड, पण आता ते कवा यायचं आणि कवा मोठं व्हायचं. हा, लय दिवसानं लाईव्हला आले, त्याच्यामुळे आपली भेटच नाही, <laughs> ओळखच राहिली ना. काय म्हणतात प्रतीक्षा ताई, कसला प्रकार? छान आहे ताई माझी पण मुलं. होय का? बर बर. काजल ताई एकदम फंटास्टिक आहे मी. होय शबात ताई.
कधी सांगायचं?
<laughs> शेवग्याच्या शेंगाचा मी पण बारक्यापणी तसेच करायचे, जेवढं चावण तेवढी टेस्ट लागते. काही जरा आपल्या आपल्याला जसं भेटत तसं मा माझं रिअल असतं बाबा, आपण त्यात खोट काहीच ठेवत नाही. खुश तर खुश, दुःख तर दुःख. लय ओव्हर जर झालं त्या दिवशी व्हिडिओ गेला कुच खात सगळंच झालं. साधी सुप्पी जर केली ना शेवग्याची शेंग तर एकदम टेस्ट लागते बघा. त्यात जर लय माल मटेरियल टाकला ना काहीच नाही उपयोगाचं. काय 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 तुमच्या लाईव्ह वरती एक मुल मुलगी पटली होती मला राव. ती मग ती लय जुनी गोष्ट आहे. <laughs> मी नवीन नवीन तीन वर्ष झाले त्याला, तीन वर्ष झालं. हाय का टिकवलीस का मग ती पोरगी पटवलेली? <laughs> आधीच तर बायका भेटना, त्या येड्या वाकड्या पटवलेल्या आहेत त्या, त्यांच्या सगळं लगीन करून घ्या. अहो ताई, मी असं म्हटलं की तुम्ही बोलले शेवग्याची शेंग चावून खाते म्हणून मी असं बोलले. होय का? मी लहानपणी खरंच गिळत होते स्वतः, कारण आम्हाला सर लोक सांगायचे ना, चावून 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 त्याचा रस सगळा प्यायचा. चावून चावून का नाही भाकर जर घातली तोंडात तर ते गिळून टाकायचे. खूप सुंदर आहात तुम्ही, thank you so much. Shabana ताई, तुमचं गाव कोणचं? मी करमाळा तालुक्यात. अंजना ताई, ताई माझं नाव घ्या. होय होय.
तृप्ती स्वप्नाली नाव आयडीला तृप्ती.
मम्मी कर की ग चालू.
चालू नाहीच आता. झोपायचं आणि सकाळी लवकर उठायचं. सकाळी लवकर उठला की ते कसल्या की परीक्षेला बसलाय का, एटीएसचा अभ्यास करायचा.
एटीएस.
नसन कसं करायचा तर तालमीत जायचा व्यायाम कराय. हाय सुनीता ताई. हाय गायत्री ताई.
मला नाही जायचं चालू आणि
सन्या म्हणतोय अभ्यास झालाय माझा, हॉटस्पॉट चालू कर आणि मला टीव्ही बघू दे. मोबाईलचं हॉटस्पॉट दिवसभर वापरत बसते ते. नेमकं मला मग व्हिडिओ टाकायला लाईव्हला याला अजिबातच राहत नाही नेट. सगळं टीव्ही बघूनच उडवतात.
मी नाही का त्या ओढवत्या.
आणि तू काढता.
<laughs>
मी तर असतो का त्या घरी तेव्हा फक्त रविवारी असतो.
मग कुठे जातो ग?
शंकर
आम्ही रोज
कोण वसरे मला काय आठवत नाही. ते भीक दिलं होतं त्याला मी भरपूर. आणि कोणत्या कोणत्या तर भिकाऱ्यांना आपण लक्षात ठेवणार ना, आठवत नाही मला.
हम्म.
लोक फायद्यासाठी काय काय करतात सांगता येत नाही. आणि फायदा झाला की बदनामी करतात. आणि खरं ज्यांचं मी भलं केलं ना त्यांनाच माझी बदनामी केली, त्यामुळे माणुसकी सोडून दिली मी आपण.
आ!
हाय सलीम सय्यद दादा. बर बर नंबर पाठवतो. कोणच्या काकूचा? बंगल्यावरल्या काकूचा होय. काय आता माझ्याकडे नंबरच नाही, पण बघते मी तरी पण हाय का. उठ डाऊन शिट डाऊन. <laughs> लहानपणी सन्या म्हणायचा. सन्याला शिकवलं होतं लहानपणी मी, स्टँड अप सिट डाऊन. ते म्हणायचा उठ डाऊन बस डाऊन.
नीट जरा माणसं.
टीव्ही लाव, हॉटस्पॉट चालू केलं का ना टीव्ही नीट बघत नाही ते.
टीव्ही नीट बघत नाही ती म्हणू नको.
मी काय म्हणू?
काय
संध्याकाळी चांगले व्हिडिओ बघतो म्हणून.
शंकर बागबान तसं म्हणू नका ताई, कशाची भीक नाही दिली. तुम्हाला काय माहिती आहे कॅमेऱ्याच्या मागे विचारा जाऊन त्याला. त्याला म्हणा मोबाईल कुठ कुणी घेऊन दिला, पण सगळ्या गोष्टी कपड्यापासून सगळ्या गोष्टी हातातल्या ब्रेसलेटपासून सगळ्या दिल्या आणि त्यानं स्वतःहून मागून घेतल्या कपड्यासहित. माझी ताई माझी ताई करून आणि लोकांपासून परत माझी माझी बदनामी करायला चालू. कुणीतरी असं इंस्टाग्रामला विचारलं होतं वाटतं की राधाताई कुठे आहे, म्हणतो कोण राधाताई मी ओळखत नाही. लोकांना सांगायचं ती जर त्या व्हिडिओमध्ये असला तिचा थंबनेल वापरला तर व्हिडिओ चांगलं चालतात. आणि खरं माझ्या बरोबर तसं झालं, ज्याचा मी चांगला विचार केला ना त्या लोकांना माझी बदनामीच केली. त्यामुळे आपण मासू माणुसकी सोडले. आणि प्लीज माझ्या आयडीवर सध्या तर कुणी कुणाचं नाव पण घेऊ नका, आपल्याला इंटरेस्ट पण नाही. गाडी घेतली कुठून बोलता आपण? तोंडानं. जेवण करते. Thank you so much. हा सण्याला तास सुरू केले तर ते ए टी एस नाही व्हय कसलं ते त्याचं. आता ताई तो तुम्हाला खूप मिस करतोय. हे साप चुकीचं आहे का माहितीये का? आता मी ज्या लग्नाला गेली होती ना ते आमच्या फ्रेंड सर्कलमध्येच मधलंच त्याच्या लग्नाला गेले होते, तर दुसऱ्या पशी असं सांगितलंय की भिकाऱ्या लोकांना काय फालतूक लोकांना लग्नाला बोलवलं ना, आमच्या सारख्यांना नाही बोलवलं. मग फालतूक आहे का? आणि जर मी फालतूक होते तर जाऊ दे, आपण ते विषयच नको सोडायला. आणि मिस बीस काय करत नाही. माझ्या लेकरानं खाल्ल्याला पिल्ल्याला काढलं म्हणून मला हे सगळं काढायचं आलं. गाव कुठे? इग्नोर करताय का? काय वर रेणुका ताई, मी काय बघितलंच नाही अहो. बोलत होते ना. इग्नोर काय केलं मी बघितलंच नाही. थांबा बघू द्या मला एकदा वर जाऊन.
कुठं आहे, कुठं राहता, काय केले, इग्नोर करताय काय? काय वर रेणुका ताई इग्नोर करते सांगा मला परत एकदा मेसेज टाका. काय ती कमेंट दिसेना मला. पुणे सोडून दिलं आता. नाही यायचं पण जरा उशिरानं, सण्याची चौथी इथंच करायचे. काय भाजी काय केली? शेवग्याची शेंग केली. सन्या कुठं आहे? सन्या झोपला आता. हा, अक्षाला पण बाळ झालं.
हम्म. हम्म.
शेवग्याची शेंग केली, शेवग्याची. बाई राधा लाईव्हला आले. हाय इंडिया ताई. काय आवडते? शेवग्याची शेंग. आमचा सगळ्यांचा विचार तीच होता. सगळ्या लेकरांना चांगलं वळण लागन, शिक्षण चांगलं होईल. मला भरपूर जण म्हणत होते तो आता पुन्हा सोडू नका. कुठे राहता? मी करमाळा तालुक्यात राहते. सोलापूर जिल्हा आहे माझा.
गप्पी सान्या.
शिवदादा मला जेवण करू द्या की थोडंसं खाते. झालं. छोकल्या पाणी आणखी. उठ उठ. जाळे तांब्या आहे त्या तांब्यात तांब्या. झालं जेवण मग.
हम्म.
हा सन्या बरं आहे की.
हम्म.
मला पण सपोर्ट करा. बर बर.
स्पोर्ट असतं का स्पोर्ट?
शेवग्या शेंग ओळखत नाही कुठल्या स्त्रीला व मी माझ्या ह्याच्यावर नाव पण घेऊ नका.
किती बघा यावं.
तुम्हाला व्हिडिओमध्ये मी अगोदर त्याची परमिशन घेते आणि तुम्हाला व्हिडिओमध्येच सांगते. त्याला मी म्हणलं होतं व्हिडिओ बनव, पण त्यानं बनवनास. मी पण त्याच्या बाळाला बघायला गेली नाही अजून, पण जाईल म्हणते. जरा तारांबळ होती, टेन्शन होतं महाग, म्हणून जाणंच नाही झालं. काय करते?
काय?
सणसवाडीला राहत होते. शेवग्याची शेंग हाय की हानतेली की मला सगळेजण.
का का गं मम्मी म्हणते?
बर बर. हाय विजय दादा.
हम्म.
फोन आलाय मला, आपण उद्या उद्या लाईव्हला येऊ, लाईव्हला. सोनीच्या इकडनं फोन आला.